महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी काढलेले जो परिपत्रक आहे त्याचा विषय असे बघा, VEER -GATHA 5.0 प्रकल्प राबवण्याबाबत. हे बघा, राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या शाळांमध्ये सहभाग विद्यार्थ्यांची MyGov या पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक आहे. कशासाठी? तर विद्यार्थी शौर्य पुरस्कार विजेत्यांवर आधारित कविता, परिच्छेद, चित्रकला म्हणजे पेंटिंग, रेखाटन म्हणजे drawing, multimedia presentation, short video, anchoring, story telling, reporting असे विविध प्रकल्प करू शकतात. सदर प्रकल्प शाळांनी संरक्षण मंत्रालय शौर्य पुरस्कार MyGov या पोर्टलवर अपलोड करण्यात यावेत. ते कसे अपलोड करतात या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. शाळा रजिस्ट्रेशन कसे करतात हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. शालेय स्तरावर इयत्ता या पुढील विषयावर प्रकल्प स्पर्धाचे आयोजन केले जावे. विषय आणि वर्गवारी या ठिकाणी इयत्ता तिसरी पासून तर 12वीपर्यंत आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहे. काय अपलोड करायचे या ठिकाणी आपण पाहूया. इयत्ता तिसरी ते पाचवी म्हणजे पूर्वतयारी स्तर, विषय बघा कविता, परिच्छेद 150 शब्दांचा, चित्रकला म्हणजे पेंटिंग, रेखाटन म्हणजे ड्रॉइंग. नंतर बघा इयत्ता सहावी ते आठवी साठी म्हणजे पूर्व माध्यमिक स्तर म्हणजे यांनी पण कविता, परिच्छेद 300 शब्दांचा, चित्रकला, पेंटिंग, रेखाटन म्हणजे drawing, multimedia presentation, short video, anchoring, story telling आणि रिपोर्टिंग इयत्ता सहावी ते आठवी साठी. तर नववी ते बारावी साठी माध्यमिक स्तर म्हणजे कविता, परिच्छेद 750 शब्दांचा, चित्रकला, पेंटिंग, रेखाटन म्हणजे drawing, multimedia presentation, short video, anchoring, story telling, reporting नववी ते बारावी. म्हणजे एकूण तीन स्तर या ठिकाणी सांगितलेले. इयत्ता तिसरी ते पाचवी हा पहिला स्तर म्हणजे पहिली श्रेणी, सहावी ते आठवी ही दुसरी श्रेणी, नववी ते बारावी ही तिसरी श्रेणी. नेमकं कोणते विषय घ्यायचे वीरगाथा प्रकल्पामध्ये आपल्याला कोणते विषय घ्यावे लागतील? म्हणजे एखाद्या विद्यार्थ्यांना कविता किंवा परिच्छेद किंवा चित्रकला किंवा रेखाटन केलं असेल तर कोणत्या विषयाचं करायचं या ठिकाणी विषय दिलेले बघा. हे तिन्ही विषय कॉमन आहे या ठिकाणी. म्हणजे बघा, जे आदर्श व्यक्तिमत्व म्हणजे शौर्य पुरस्कार विजेते आहे, मी त्यांच्या जीवनातून शिकलेली मूल्य या ठिकाणी सूचक विषय दिलेले आहेत. किंवा शौर्य पुरस्कार विजेते यांनी आपल्या देशासाठी सर्वोच्च बलिदान दिले, त्यांच्या स्मृती कायम ठेवण्यासाठी मला संधी मिळाल्यास मी हे करेल. किंवा भारतातील योद्ध्यांच्या दुर्दम्य इच्छाशक्ती आणि त्यांची लष्करी रणनीती, उदाहरणार्थ कलिंगचा राजा खारवेल, पृथ्वीराज चव्हाण, छत्रपती शिवाजी महाराज, 1857 मधील स्वातंत्र्य युद्धातील वीर, आदिवासी उठावातील योद्धे इत्यादी. तुम्हाला सर्वाधिक प्रेरणा देणाऱ्या एका योद्ध्याविषयी लिहा.
म्हणजे तुम्ही एका योद्ध्याविषयी माहिती लिहू शकता, त्याच्याविषयी चित्रकला काढू शकता, कविता लिहू शकता. म्हणजे या सूचक विषय, या तीन प्रकारचे सूचक विषय दिले, त्यातून कोणते एक विषय तुम्ही घेऊ शकता. विद्यार्थ्यांनी बनवायचे काय तर कविता, परिच्छेद 150 शब्दांचा इयत्ता तिसरी पाचवी साठी, नंतर चित्रकला आणि रेखाटन या ठिकाणी मी तुम्हाला समजून सांगितलेले आहे. नंतर पुढे बघा, वीरगाथा प्रकल्प 5.0 स्पर्धाच्या काही महत्वपूर्ण बाबी पुढील प्रमाणे दिलेल्या आहेत. शाळांनी वीरगाथा प्रकल्प 5.0 मधील कविता, परिचय, चित्रकला, पेंटिंग, रेखाटन, ड्रॉइंग, मल्टीमीडिया प्रेझेंटेशन, शॉर्ट video म्हणजे अँकरिंग, स्टोरी टेलिंग, रिपोर्टिंग इत्यादी सर्व प्रवेशिका नोंदणी MyGov या पोर्टलवर अपलोड करण्यात यावी. ते कसे करतात हे मी तुम्हाला सांगणार आहे पुढं. शाळा स्तरावर MyGov या पोर्टलवर अपलोड झालेल्या नोंदणी जिल्हा स्तरावर रुब्रिक्स मूल्यांकन अवलोकन करून मूल्यांकन करावे. वीरगाथा प्रकल्प 5.0 साठी मूल्यमापनासाठी तीन स्तर असतील. त्यामध्ये जिल्हा स्तर, राज्य स्तर आणि राष्ट्रीय स्तर. प्रत्येक स्तरावर विजेते असतील. घोषित करण्यात येणाऱ्या विजेत्यांची संख्या पुढील प्रमाणे असेल. बघा, जिल्हा स्तरावर चार विजेते आपल्याला घोषित करायचे, तर प्रत्येक श्रेणीतील एक, जे तीन श्रेण्या सांगितलेले मी तुम्हाला, तर प्रत्येक श्रेणीतील एक याची निवड जिल्हा स्तरावर करण्यात यावी. निवड झालेल्या विजेत्यांचे नामनिर्देशन राज्य स्तरावर करण्यात यावे. श्रेणी 1 व 2 मधून प्रत्येकी एक विजेते आणि श्रेणी 3 मधून दोन विजेते, म्हणजे श्रेणी 3 मधून दोन विजेते म्हणजे इयत्ता 9वी ते 10वी मधून एक विजेता व 11वी 12वी मधून एक विजेता. जिल्हा स्तरावर असे चार विजेते पाठवायचे. नंतर राज्य स्तरावर आठ विजेते, प्रत्येक श्रेणीतील दोन. बघा, जिल्हा स्तर पाठवायचे असेल, अगोदर आपल्या शाळा स्तरावर ते अनुक्रमांक काढून घ्यायचे, नंतर जिल्हा स्तरावर पाठवायचे, जिल्हा स्तरावर चार विजेते पाठवायचे, नंतर राज्य स्तरावर आठ, प्रत्येक श्रेणीतील दोन. बघा, जिल्हा स्तरावर प्रत्येक श्रेणीतील एक घ्यायचं विजेता, एक विजेता घ्यायचं, नंतर राज्यस्तरावर आठ विजेते, मग प्रत्येक श्रेणीतील दोन यांची निवड राज्यस्तरावर करण्यात येईल. निवड झालेल्या विजेत्यांचे नामनिर्देशन राष्ट्रीय स्तरावर करण्यासाठी स्तरासाठी करण्यात येईल. बघा, ज्यांच्या राज्य स्तरावर नोंद झाली त्यांचे राष्ट्रीय स्तरासाठी नोंद करण्यात येईल. श्रेणी 1 व 2 मधून प्रत्येकी दोन विजेते आणि श्रेणी 3 मधून चार विजेते, म्हणजे इयत्ता 9वी ते 10वी मधून दोन विजेते आणि इयत्ता 12वी मधून, इयत्ता 11वी 12वी मधून दोन विजेते. ते या ठिकाणी बक्षीस वितरण पण आहे त्यांना. राष्ट्रीय स्तरावर 100 विजेते, सुपर 100, राष्ट्रीय स्तरावर 100 विजेते म्हणजे सुपर 100 असतील. त्यांची वर्गवारी पुढील प्रमाणे. श्रेणी 1 इयत्ता तिसरी ते पाचवी साठी 25 विजेते, श्रेणी 2 इयत्ता सहावी ते आठवी साठी 25 विजेते, श्रेणी 3 इयत्ता 9वी ते 12वी साठी 50 विजेते, असे एकूण 100 विजेते घोषित करणार आहेत. इयत्ता 9वी ते 10वी मधून 25 विजेते, इयत्ता 11वी ते 12वी मधून 25 विजेते. आता विजेत्यांचा सत्कार बघा.
राष्ट्रीय स्तरावरील विजेत्यांचा संयुक्तपणे भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालय व संरक्षण मंत्रालय, भारत सरकार यांच्या वतीने सत्कार केले जाणार आहे. उपयुक्त विषयाच्या अनुषंगाने राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या आणि सर्व माध्यमाच्या शाळांमधील इयत्ता तिसरी ते 12वी पर्यंत VEER -GATHA 5.0 प्रकल्पमधील स्पर्धा घेऊन संरक्षण मंत्रालयाच्या MyGov या पोर्टलवर VEER -GATHA 5.0 स्पर्धेची माहिती पत्रात दिलेल्या वेळापत्रकाप्रमाणे भरण्यात यावी. त्या अनुषंगाने आपल्या स्तरावर शाळा मुख्याध्यापक, शिक्षक यांना आदेशित करावे. पालक व शालेय व्यवस्था समिती यांना देखील अवगत करावे. या अनुषंगाने आपल्या स्तरावर योग्य ती कारवाई करण्यात यावी. प्रत्येक सर्व माध्यमाच्या आणि सर्व व्यवस्थापन शाळांना बंधनकारक केलेले एक VEER -GATHA प्रकल्प 5.0 यामध्ये आपण शाळा स्तरावर नोंदणी करावी. ती कशी करतात हे मी तुम्हाला लगेच पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.